काय सांगाल, एकेकाळी तुम्ही सुद्धा प्रवीणदादा गायकवाड यांच्यासोबत काम केलंय, आज त्यांच्यावर जे आहे ते शाईफेक करण्यात आली, काय भावना आहेत?
खऱ्या अर्थाने जे काल सोलापूर जिल्ह्यात अ, शाईफेक झालेली आहे, तर खऱ्या अर्थाने प्रवीणदादा गायकवाड या व्यक्तीवरती म्हणून नाही झाली, तर ते खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील सर्व पुरोगामी विचारावरती झाली. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा महाराष्ट्र, ती विचारधारा पेरणाऱ्या व्यक्तीवर हल्ला करून हे आंदोलन असून हल्ला केला. हल्ला करत असताना काळं टाकलं, त्याचबरोबर सोबत शस्त्र बाळगले. सोबत शस्त्र असताना सोबत जे ज्यांनी पकडलं हे परप्रांती लोक आणून हे आंदोलन हे त्यांनी काळ फासण्याचा प्रयत्न व प्रवीणदादांना संपवण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीनं दाभोळकरांना मारलं त्यांचे मारेकरी भेटले नाही, ज्या पद्धतीनं गोविंद पानसरेंना मारलं त्यांच्या मारेकरी भेटले नाही, त्याच पद्धतीनं विचार दाबण्याचा प्रयत्न हे सरकार जाणीवपूर्वक कोणातरी हाताला कोणातरी हाताशी धरून करते. या सरकारला विनंती आहे, त्या काटेला मोकासारखा गुन्हा दाखल करून, हत्याचा कट रचला हे गुन्हा दाखल करून त्यांना हद्दपार करण्यात यावी. अन्यथा येणाऱ्या काळात मराठा समाज व स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड ज्या पद्धतीने गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये आव्हाडांना पळू पळू मारलं, त्या पद्धतीने त्या काट्याला देखील मारण्याचं काम हे सर्व समाज करेल. या सरकारला आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या गृहमंत्र्याला विनंती आहे, जर आपल्याला जाणीवपूर्वक परभणी घडवलंय, नांदेड घडवत आहे, नांदेडमध्ये अनेक घटना घडल्यात, आता सोलापूर झालंय, जाणीवपूर्वक जर दुसरे विषय दाबण्यासाठी तुम्ही पुरोगामी विचारांना मारण्याचा प्रयत्न करत असाल तर प्रवीणदादा हे एकटा व्यक्ती नसून ते विचार आहेत, ते चलतं बोलतं विद्यापीठ आहेत. त्या व्यक्तींना अनेक बहुजन समाजाचे मस्तक सुधरले. जे व्यक्ती जे कार्यकर्ता वेगळ्या मार्ग लागायचा त्याला या पर्वात आणून बाहेर देशात देखील पाठवण्याचं काम प्रवीणदादाने केलं आहे. प्रवीणदादा हे खऱ्या अर्थानं छत्रपती युवराज संभाजीराजे व आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, आ साळंके, मामा देशमुख यांच्या तालमीत वाढलेला कार्यकर्ता म्हणून प्रवीणदादा हे आहेत. हे आमचे नेते आहेत. माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्याला त्यांनी घडवलं. आज मी एका संघटनेचा, स्वाभिमानी समाजचा या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहो. त्या भाड्याला सांगणार आहे, माझ्या जे संघटनेचं नाव संभाजी ब्रिगेडच आहे. त्यात असेल दम तर ये, परंतु या सरकारला विनंती आहे, आम्ही त्या काट्याला दिसेल तिथं ठोकू, ठोकल्याशिवाय राहणार नाही.